राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांची कंपनी आहे, ज्या कंपनीने पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरामध्ये तब्बल 40 एकर जमीन खरेदी केली आणि विशेष म्हणजे ही जमीन महार वतनाची आहे. त्या जमिनीचं सध्याचं बाजार मूल्य जर पाहिलं तर 1804 कोटी एवढं आहे, परंतु ही जमीन केवळ 300 कोटी रुपयांना खरेदी करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये पार्थ पवार, जे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र आहेत, त्यांच्यावरती गंभीर आरोप होत आहेत. या प्रकरणामध्ये 2 अधिकाऱ्यांना सुद्धा निलंबित करण्यात आलेलं आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या TRUPTI DESAI आहेत. ताई, पुण्यामध्ये सातत्याने जमीन घोटाळ्याचे एक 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 प्रकरण जे आहे ते पुढे येताना पाहायला मिळतात. आता पार्थ पवार यांच्यावरती गंभीर आरोप होतात.
जैन बोर्डिंग विषय जर आपण बघितला तर पूर्ण दिवाळीमध्ये पुण्यामध्ये जमिनीचा घोटाळा समोर आला. त्यावेळेला राजकीय आरोप प्रत्यारोप झाले, परंतु तो शेवटी व्यवहार रद्द करावा लागला. आणि आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये जे आहे ती जैन समाजाने काढलेला मोर्चा असेल, त्यांनी केलेली मागणी असेल, ती तर राजकारण्यांना शेवटी माघार घ्यावी लागली, कारण पुढे इलेक्शनला सामोरं जायचंय आणि काही ना काही संबंध जो होता तो राजकारण्यांचा त्यामध्ये होता. आता सगळ्यात महत्त्वाचं कोरेगाव पार्क सारखा एरिया जो पुण्यातला 5 स्टार एरिया आहे, तिथे 40 एकर जमीन, तिथे एक गुंठा जरी जमीन घ्यायची झाली तर तिथे फार श्रीमंत व्यक्ती असावं लागतं. ही अमेडिया कंपनी, मला जी काही माहिती समजलेली आहे त्या माहितीनुसार याच्यामध्ये डायरेक्टर जे आहेत ते पार्थ पवार आहेत. त्याच्यानंतर दिग्विजय अभयसिंह पाटील अशा नावाची एक व्यक्ती आहे, जे कळतंय की पार्थ पवारांचे ते नातेवाईक आहेत. आणि ही अमेडिया कंपनी, या कंपनीचा व्यवहार जो आहे, त्यांचं जी बॅलन्स शीट आहे, त्यांचं जे बजेट आहे ते फार कमी आहे, परंतु 300 कोटीचा व्यवहार जो आहे ती ही कंपनी करते. 300 कोटीचा व्यवहार करताना एकतर महारवतनाची जमीन, महारवतनाची 40 एकर जमीन जी कोरेगाव पार्क सारख्या एरियामध्ये आहे, ज्याचं मुद्रांक शुल्क जे सरकारला भरायचंय तर ते कमीत कमी 21 कोटी रुपये. 21 कोटी ही फार मोठी अमाऊंट आहे. जेव्हा आपण एखाद्या गरीब शेतकऱ्याला एखादा गुंठा जमीन खरेदी करायची असते आणि त्याला मग तो मुद्रांक शुल्क साधारण 60,000 1 लाख भरायचा असतो, त्याला फार अवघड असतं. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तो किती गरीब असला तरी त्याला कुठलंही मुद्रांक शुल्क माफ होत नाही, त्याला कुठलीही सूट दिली जात नाही, त्याच्यासाठी कुठला शासन निर्णय बदलला जात नाही. आणि इथं मात्र ज्यांच्याकडे आहे, ज्यांच्या घरातले लोक जे आहेत ते सरकार चालवत आहेत आणि त्याच्यामध्ये मात्र 500 रुपयाचा मुद्रांक शुल्क 500 रुपयाचा भरताय. म्हणजे हे सगळं हास्यास्पद आहे. म्हणजे आता MAHARASHTRA मध्ये असं झालंय, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, ही जी म्हण आहे तसं झालेलं आहे. म्हणजे इथे सर्वसामान्य जनता आहे ती जनता दररोज काम करतीये, कष्ट करतीये, ते सगळे राहिले बाजूला आणि इथं राजकारण्यांच्याच घरातली लोकं जी आहेत ते सगळं जे आहे ते बळकवण्याचा प्रयत्न करतायत, जे काय ते लुटण्याचा प्रयत्न करतायत. आणि हे प्रकरण जेव्हा समोर आलं तेव्हा आता अजितदादा पवार हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते बीडचे पालकमंत्री आहेत आणि पुणे जिल्ह्यात काम करत असताना अजितदादांचा जर स्वभाव आपण बघितला तर ते परखडपणे अगदी अधिकाऱ्यांना धारेवर धरतात. जिथं कुठं काही अशा पद्धतीच्या गोष्टी होतील तिथं ते स्पष्टपणे मांडत असतात. आताही मगाशी मी त्यांची प्रतिक्रिया बघितली, ते म्हटले की मला या गोष्टींबाबत काही माहीत नाही, मी कुठल्याही नातेवाईकांना अशी शिफारस करत नाही किंवा ह्या गोष्टी कानावर आल्या होत्या तेव्हा मी जे काय ते कायदेशीर जे आहे ते करायला सांगितलं. मग या गोष्टी दादांच्या कानावर आलेल्या होत्या. दादांनी जर कायदेशीर गोष्टी करायला लावलेल्या आहेत तर मग बेकायदेशीर गोष्टी केल्या कुणी? आणि आज मुख्यमंत्र्यांनी म्हणजे हे प्रकरण काय आहे काय नाही, राष्ट्रवादी सांगते की याच्यामध्ये काहीच नाही, मग तहसीलदारांना कशाला निलंबित केलं? कारण सरकारची जमीन महारवतनाची असल्यामुळं ही सरकारची जमीन आहे. सरकारच्या जमिनीवर तुम्ही अशा पद्धतीनं जो आहे तो व्यवहार करताय, तिथं जी आहे ती 21 कोटी रुपये बुडवणं म्हणजे सरकारलाच फसवणं आहे, सरकारचेच पैसे तुम्ही हे करताय. आणि अचानक मुद्रांक शुल्क भरण्याच्या वेळेला स्टॅम्प ड्युटीचा निर्णय येतो कसा? स्टॅम्प ड्युटीचा निर्णय अचानकपणे बदलणं हे काही ते तहसीलदाराच्या हातात आहे का? तर मंत्री, राजकीय नेते, हे जे काही प्रशासकीय अधिकारी ही वरून यंत्रणा लागते आणि त्याच वेळेला कसा काय निर्णय झाला आणि त्याच वेळेला हे 500 रुपये भरले जातात, हा जो आहे तो व्यवहार होतो. आणि हे सगळं गंभीर आहे, भयंकर आहे. म्हणजे आपण राजकारणी कुठल्या थराला जाऊ शकतात याची कल्पनाही करू शकत नाही, एवढं मोठं हे प्रकरण आहे. पार्थ पवार असं काही करतील असं कदाचित कोणाला अपेक्षाही नसेल. आज सुप्रिया सुळेंनी सुद्धा अगदी त्यांचे नातेवाईक असल्यामुळे त्यांनी बाजू त्यांची जी आहे ती लावून धरलेली आहे. पण मला वाटतं ही जी अमेडिया कंपनी आहे त्या अमेडिया कंपनीची जी आहे ती आता मुख्यमंत्र्यांनी उच्चस्तरीय समिती नेमली आहे, त्याची जी आहे ती सखोल चौकशी झाली पाहिजे. याच्यामध्ये कुणालाही, मग तो कुणाचा मुलगा असेल, कुणाचा कुणी नातेवाईक असेल, कुणालाही पाठीशी न घालता ताबडतोब गुन्हे दाखल होऊन याच्यामध्ये जी आहे ती कारवाई होणं गरजेचं आहे.
ते सातत्याने आपण बघतोय की राजकारणी आणि प्रशासकीय अधिकारी याचं संगनमत करून अशा पद्धतीचे प्रकार घडत आहेत.
राजकारणी आणि प्रशासकीय अधिकारी एकत्र असल्याशिवाय इतका मोठा व्यवहार जो 2-2.5 हजार कोटीचा आहे, ज्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी ही 20 कोटीच्या वर आहे आणि तिथं फक्त 500 रुपये भरले जातात, तर हे दोघांच्या संगनमताने म्हणजे हो, म्हणजे कुणाशी त्यांच्या परवानगीशिवाय होऊच शकत नाही. मी मगाशी जसं सांगितलं की सर्वसामान्य व्यक्तींना जर एखादी जमीन खरेदी करायची झाली तर एखाद्या ते अधिकाऱ्याला भेटले किंवा तहसीलदारांना भेटले तर तिथं ते सांगतात की जे सरकारी नियमानुसार आहे ते मुद्रांक शुल्क भरावं लागेल, तिथं आम्ही तुम्हाला काहीही कुठल्या गोष्टींमध्ये जे आहे ते मदत करू शकत नाही. आणि मग राजकीय नेत्यांना जे आहे किंवा त्यांच्या घरातली लोकं जी आहेत त्यांच्यासाठी सर्रास निर्णय बदलले जातात. बदलल्यावर जे आहे ते 20-21 कोटीवरनं 500 रुपयेवर येतं.
त्यापेक्षा मला असं वाटतंय की त्यापेक्षा गोरगरीब शेतकऱ्यांना अशा पद्धतीच्या सुविधा दिल्या तर शेतकरी आत्महत्या करणार नाहीत. आज आपण बघतोय की पूरग्रस्त परिस्थितीमध्ये 10-10 हजार रुपये एका कुटुंबाला दिलेत. 10-10 हजार म्हणजे काहीच नाहीयेत. त्यांचं अख्खं घर वाहून गेलंय, त्यांची शेतं वाहून गेलेली आहेत, त्यांचं पिकं वाहून गेलेली आहेत, त्यांचं इतकं नुकसान झालंय आणि तिथं सरकार 10-10 हजार रुपये देतंय आणि इथं मात्र एका व्यक्तीसाठी, राजकारणातल्या घरातल्या व्यक्तींसाठी 21 कोटी रुपये जे आहे ती रक्कम माफ करायला सांगितली जातीये. म्हणजे हे कुठंतरी जे आहे ते वरिष्ठ लेवलवरून आल्याशिवाय खालचे अधिकारी करणार नाही. आता मगाशी मी बघितलं की हवेलीचे जे तहसीलदार येवले आहेत त्यांना निलंबित केलं, पण त्यांनाच तुम्ही कशाला टार्गेट करताय? याच्यामध्ये फार मोठी चेन असणार आहे की ज्याच्यामध्ये अनेक मोठमोठे अधिकारी अडकले असतील, त्यांना निलंबित केलंय. दुय्यम अधिकारी, दुय्यम निबंधक अधिकारी आहेत तारू, त्यांना निलंबित केलंय. पण माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की याच्यामध्ये जे मोठे मासे आहेत तुम्ही त्यांच्यावर जर कारवाई केली तर अशा पद्धतीचे निर्णय जे आहेत ते यापुढे होणार नाहीत. सर्वसामान्यांसाठी अधिकारी तिथं बसलेले आहेत, सर्वसामान्यांसाठी जनतेसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची निवड झालेली आहे आणि उपमुख्यमंत्र्यांच्या घरातून त्यांच्या नातेवाईकांकडून जर असे प्रकार होणार असतील तर मग सर्वसामान्यांनी जे आहे तो विश्वास ठेवायचा कोणाकडे, न्याय मागायचा कोणाकडे? नाहीतर मग काय होईल की आपण न्याय मागायला जरी गेलो आणि यांच्याकडेच जर घोटाळे असे होत असतील, हेच जर भ्रष्ट असतील तर मग सर्वसामान्यांचा विश्वास या राजकारण्यांवर राहणार नाही.
ताई, आपण बघितलं होतं की ज्यावेळेस पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झालेले होते 2014 मध्ये, त्यावेळेस जर पाहिलं तर भोसरी भूखंड घोटाळा ज्यामध्ये एकनाथ खडसे यांना राजीनामा द्यावा लागलेला होता, तिथलं प्रकरण अगदी अशाच पद्धतीचं होतं, कारण MIDCची जमीन त्यांच्या जावयाने घेतलेली होती, त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे.
हो. हो.
हे प्रकरण सुद्धा तसंच दिसतं. यामध्ये अजित पवारांचा राजीनाम्याची काही मागणी?
खरं तर याच्यामध्ये आपण जर बघितलं तर एकनाथ खडसे सुद्धा त्यावेळेला जे आहे ते आपण बघितलं तर मोठ्या पदावर होते आणि जेव्हा हा भूखंड घोटाळा बाहेर आला, ऑफिस ऑफ प्रॉफिट जेव्हा त्यांना दाखवण्यात आलं तर तेव्हा तो राजीनामा घ्यायला लागलेला होता. आणि मला असं वाटतंय की याच्यामध्ये जी उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे त्याचा अभ्यास करून याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जर हे सगळा घोटाळा, भ्रष्ट अधिकारी किंवा हा जो काही भ्रष्ट म्हणजे भ्रष्टाचार झालेला आहे, तर यामध्ये मला तर वाटतंय की दादा हे परखड आहेत. दादांचा संबंध डायरेक्ट असेल नसेल मला माहीत नाही, परंतु त्यांच्या मुलाने जर एखादी जमीन खरेदी, म्हणजे एखादी गोष्ट त्यांनी शाळेत काही न विचारता केली तर मी समजू शकते, एखादी गोष्ट कॉलेजमध्ये किंवा कुठे न सांगता कुठे ट्रिपला गेला तर ते समजू शकते, पण इतका मोठा व्यवहार करताना घरच्यांना माहीत नाही असं होणार नाही. त्यामुळे मला वाटतंय की दादा कदाचित आपला मुलगा आहे त्यामुळे त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतील. पण यामध्ये सुद्धा या समितीच्या चौकशीमध्ये जर ऑफिस ऑफ प्रॉफिट सारखा जर जो आहे तो विषय समोर आला तर अजितदादांना या पदावरून जावं लागेल, राजीनामा द्यावा लागेल आणि मुख्यमंत्र्यांना त्यांचा राजीनामा घ्यावा लागेल.
ते सातत्याने असे ज्यावेळेस प्रकरणं घडत आहेत त्यावेळेस प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती कारवाई होते. आता हा जो प्रकार आहे यामध्ये अजित पवार यांचे पुत्र दिसत आहेत, प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय. खरं तर जे ह्या प्रकरणामध्ये पुढे इन्व्हॉल्व असतात त्यांच्यावरती कारवाई होताना दिसत नाही.
नाही, आता हे बघा, अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यानंतर पालकमंत्री आहेत, अनेक पदं वेगवेगळी त्यांच्याकडे आहेत, त्यांचा एक मोठा पक्ष आहे, सत्ताधारी पक्षाबरोबर ते आहेत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांबरोबर दररोज त्यांचं उठणं बसणं आहे आणि सत्ताधारी पक्षात असल्यामुळं मला असं वाटतंय की खरं तर आज येवलेंना निलंबित करणं किंवा ह्यांना तर केलंच पाहिजे, जे प्रशासकीय अधिकारी आहेत, ज्यांनी चुका केल्या आहेत, ज्यांनी अशा पद्धतीचे निर्णय घेतलेत, त्यांना त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण फक्त त्यांच्यावरच कारवाई का? इथं नाव कुणाचं येतंय? पार्थ पवारांचं येतंय. इथे नाव कुणाचं येतंय? दिग्विजय पाटलांचं येतंय. या कंपनीमध्ये कोण डायरेक्टर आहेत? जी नावं येत आहेत, ज्यांनी हा घोटाळा केला, ज्यांनी हे करायला लावलं, त्यांच्यावर गुन्हा दाखलच होत नाही. म्हणजे तुम्ही उद्या परत आणि कोणीतरी दोघं तिघे निलंबित कराल, कुठली तरी समिती येईल. समिती जी आहे ती कदाचित मला असं वाटतं की राजकीय वरद हस्त याच्यामध्ये असल्यामुळं पार्थ पवारांना अलगदपणे बाजूलाही काढू शकतं. पण मग याच्या जागी जर कोणी विरोधकांचं कोणी असतं, सर्वसामान्य कोणी असतं, तर त्याला पाठीशी घातलं असतं का? ताबडतोब जे आहे, आत्ता पार्थ पवारांचं नाव आहे, याच्या जागी जर दुसऱ्या कोणाचंही नाव आलेलं असतं, जे सत्ताधाऱ्यांशी संबंधित नसतं किंवा विरोधकांमधलं कोणी असतं, तर मला असं वाटतं की ताबडतोब आजच्या आज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असता, जो आता झालेला नाहीये. आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी आता तरी याच्यामध्ये कुणालाही पाठीशी न घालता याच्यामध्ये जे जे संबंधित आहेत त्या सगळ्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये जेही दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या TRUPTI DESAI यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.